ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उद्या अयोध्येमध्ये श्रीराम प्रतिष्ठापना दिवस सोहळा मोठ्या उत्साहाने सर्व देशभर साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरात देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या बंदोबस्तामध्ये प्रामुख्याने सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज, सर्व कनिष्ठ अधिकारी प्लस सर्व स्टाफ मोठ्या संख्येने बंदोबस्तामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. या निमित्ताने कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी असुरक्षिततेची भावना ठेवण्याचं काहीही कारण नाही. सर्वांनी हा राष्ट्रीय सण असल्यासारखंच साजरा करावा असं आवाहन आम्ही जस्ट आत्ता घेतलेल्या शांतता समितीच्या बैठकीत केलेलं आहे. सर्व शांतता समिती सदस्य या गोष्टीसाठी तयार असून सर्व शांतता समितीतील सदस्यांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे की हा मोठा सण राष्ट्रीय सण स्वरूपातच उद्या सोलापूरकरांनी साजरा करायचा आहे. विशेषतः या माध्यमातून सर्व तरुणांना माझं आव्हान असेल की कुठल्याही जाती धर्मातील लोकांचा अनादर होईल, त्यांच्या भावना दुखावतील असं कुठलंही कृत्य करू नये, जेणेकरून आपण कुठल्या कायदेशीर अडचणीत येणार नाही. उद्या मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात असल्याने सदरील सोहळा हा शांततेत आणि सुव्यवस्थित साजरा होईल याचा विश्वास पोलीस दलाला आहे. त्याचबरोबर शांतता समितीतील सर्व सामान्य नागरिकांना सुद्धा याचा विश्वास आहे. उद्याच्या या दिवसाच्या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद.